नाश्त्यासाठी आज एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशी टम फुगलेली कमी तेलकट मटार कचोरी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. मटारचा सीझन चालू झाला की मटारच्या अनेक रेसिपी आपण बनवतो, त्यामध्येच आज आपण मटार कचोरी सगळ्यांना आवडते ती बनवून घेणार आहे. सोबतच कचोरी सेंटरवरती ज्या पद्धतीने चटणी बनवली जाते कचोरीसाठी हिरवी, ती सुद्धा कशी बनवली जाते ही सुद्धा आपण यामध्ये बघणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. एक बाउल मी इथे ताजे फ्रेश असे मटर घेतलेले, चार पाच लसूण पाकळ्या, आलं आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या. आता मसाल्यासाठी एक चमचा जिरी, एक चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि दोन चमचे आपल्याला इथे धने घ्यायचे. हा मसाला कचोरी बनवताना आवर्जून वापरायचा. कचोरी तुम्ही कशाचीही बनवा, पण मसाला मात्र आपल्याला असाच बनवायचा आहे कोणत्याही कचोरीसाठी. मुगाची बनवली, बेसन पिठाची बनवली, चण्याच्या डाळीची बनवली तरी हा मसाला असाच बनवायचा. मसाला आपण भाजून घेतलेला आहे, धने जिरे बडीशेप. त्यानंतरनं मटार आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. लक्षात ठेवा, पाण्यामध्ये बटाटे मटार शिजू नका किंवा पाण्यामध्ये ते वाफवून सुद्धा घेऊ नका, तर तेलामध्ये ते चांगले शिजेपर्यंत फ्राय करा. मटार आपले फ्राय होईपर्यंत आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे. धने जिऱ्याचा जो आपण मसाला बनवतोय तो बारीक वा वाटायचा नाही, तर असा थोडासा रवळसर तो इथे ठेवायचा. नंतर ना आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला इथे बनवून घ्यायचा. बाकीचा दुसरा कोणताही मसाला मटार कचोरीसाठी वापरायचा नाही, हाच एवढाच मसाला वापरून घ्यायचा. मटार तुम्ही बघू शकताय शिजले गेलेले आणि चांगले फ्राय झालेले, पण कलर त्याचा अजिबात बदललेला नाही. गार झाले की मिक्सरला आपल्याला हे वाटून घ्यायचं. आता पुरण जसं आपण वाटून घेतो ना, अगदी तसंच आपल्याला हे इथे वाटून घ्यायचं. तुम्हाला जितकं बारीक वाटता येईल तेवढं तुम्ही वाटून घ्या. फक्त मटार वाटताना पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर चिकट होतं ते. मटार वाटून झालेलं आहे. आता आपण बनवून घेणार आहे मसाला कचोरीचा. पळीभर तेल घालायचं आणि त्यामध्ये जिरी घालायची आणि केलेला ठेचा यामध्ये घालायचा. तेलामध्ये ठेचा चांगला परतून घ्यायचा, हळद आणि हिंग घालायचा आणि नंतर ना आपण जो कूट करून घेतला आहे मसाल्यांचा, धने जिऱ्याचा, तो घालायचा आणि वाटून घेतलेला मटारचा आपल्याला इथे घालून घ्यायचा. आता मटार घातलं की काय करायचं आहे, अर्धा किंवा एक चमचा आपल्याला आमचूर पावडर यामध्ये आवर्जून घालायची. थोडं चवीप्रमाणे मीठ घालायचे. मटार शि जेव्हा आपण फ्राय केलं तेलामध्ये तेव्हासुद्धा आपण मीठ घातलं होतं.
त्यामुळे इथे आपल्याला चांगलं अंदाजानुसार मीठ घालायचं. थोडंसं पाणी आणि कच्चं तेल वरनं घालून व्यवस्थित सारण आपल्याला हलवून पाच सहा मिनटं वाफेवरती चांगलं परतून घ्यायचे. जेव्हा आपलं सारण चांगलं परतलं जातं तेव्हा त्याचा एक गोळा तयार होतो. कढईला अजिबात सारण चिटकलं जात नाही. तर इथे तुम्ही बघू शकता सारण आपलं चांगलं परतलं गेलेलं आहे, व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला हे सारण गार करायला ठेवायचं. कचोरी लगेच बनवायला घेऊ नका, पूर्ण सारण आपल्याला गार करून घ्यायचं आहे. गार झालं की सारण असं मोकळं सुटसुटीत होतं आहे. परत एकदा हलवून घ्यायचं, चांगलं मोकळं करून घ्यायचं आणि छोटे छोटे आपल्याला इथे गोळे बनवून घ्यायचे कचोरीचं. आता ही झाली आपली सारण, कचोरीचं सारण बनवून तयार, मटारचं सारण. आता आपण इथे पीठ मळून घेणार आहे. आता एक बाऊल, ज्या बाऊलने आपण मटार घेतलं तेवढंच बाऊल भरून मी इथे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे आणि चार चमचे कच्चं तेल आणि थोडंसं मीठ चवीप्रमाणे घालून पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. तेल पूर्ण पिठाला चोळलं गेलं की पिठाचं जे टेक्स्चर असतं ना ते बदललं जातं. बघू शकता एकदम असं तुपट दिसतं. आणि नंतर ना आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं. कचोरीचं पीठ मळताना ते जास्त पातळ मळू नका. जर तुम्ही ते पातळ मळलं तर कचोरी तुमची तेलकट होईल त्या आणि लगेच गार पडली की तेल सुटेल, म्हणून घट्ट मळून घ्यायचं आणि झाकून पंधरा वीस मिनटं भिजायला ठेवायचं. तोपर्यंत आपण इथे चटणी बनवून घेणार आहे. आलं घेतले, लसूण घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, फुटाणा डाळ घेतलेली आहे, जिरे घेतलेले, शेंगदाणे थोडेसे गवळे भाजून त्याच्यावरची साल काढलेली आहे, लिंबू घेतलेले, पुदिना आणि कोथिंबीर घेतले. जितका तुम्ही पुदिना घेणार आहे तितकीच कोथिंबीर घ्यायची आहे. दोन्हींचं प्रमाण सेम ठेवायचं आहे, कमी जास्त अजिबात करायचं नाही. आणि अर्ध लिंबू, जर लिंबू नसेल तुमच्याकडे तर आमचूर पावडर अगदी थोडीशी यामध्ये घालायची, मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि ही चटणी वाटून घ्यायची. आता ही चटणी वाटताना पूर्ण बारीक होईपर्यंत वाटायची नाही, तर थोडीशी ती अशी रवळसर ठेवायची आणि पाणी घालून त्याला अशी पातळ करायची. तर बघू शकता कचोरीची चटणी बनवून तयार झालेली आहे. इथे या पद्धतीने आपण गोळे बनवून घेतले होते. पीठसुद्धा आपल्या इथे चांगलं भिजलं गेलेलं आहे. परत एकदा आता इथे तेलाचा वगैरे काही हात लावायचा नाही, पीठ थोडंसं हाताने मळून घ्यायचं आणि जेवढे आपण गोळ्यांची साईज केलेली आहे सारणाची, मटार सारणाची, तेवढीच साईज आपल्याला इथे पिठाची घ्यायची आहे. म्हणजे मटारच्या गोळ्यांची साईज आणि पिठाची साईज एकाच साईजचं आपल्याला हे घ्यायचं आहे, जे कमी जास्त अजिबात घ्यायचं नाही. आणि जसं मोदक आपण बनवतो अगदी तसंच आपल्याला इथे उंडा बनवून घ्यायचा आणि हलक्या हाताने कचोरी इथे लाटून घ्यायची. कचोरी जास्त जाडही ठेवू नका आणि जास्त पातळही लाटू नका. आणि कचोरी लाटताना जोर लावून कचोरी लाटू नका, नाहीतर सारण बाहेर फुटण्याची शक्यता असते. तर या पद्धतीने आपण इथे कचोरी बनवून घेतलेली. आता कचोरी तळून घेणार आहे. तेल पहिलं तापून घ्यायचं आणि नॉर्मलला तेल येऊन द्यायचं, गॅस मिडियम ठेवायचा आणि मग कचोरी तेलामध्ये सोडायची. कचोरी फुगली का मग उलटी करायची आणि दोन्ही साईडने चांगला सोनेरी कलर येईपर्यंत कचोरी आपल्याला इथे तळून घ्यायची. तेलाच्या बुडबुड्या कमी झालेल्या आहे इथे तुम्हाला दिसू शकते, म्हणजे आपली कचोरी परफेक्ट अशी तळली गेलेली आहे, छान खुसखुशीतपणा तिला आलेला आहे. एकदा तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्या की गॅस मोठा करायचा आणि मोठा करून थोडंसं तेल परत एकदा तापवून द्यायचं आणि मग कचोरी तेलातनं बाहेर काढायची. म्हणजे कचोरी तुमची जी आहे ना तेलकट होणार नाही. या पद्धतीने जर तुमची कचोरी केली तर गार झाल्याच्या नंतरसुद्धा कचोरी कुरकुरीत खुसखुशीत राहते, टम फुगून राहते, चपटी अजिबात होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेलकटसुद्धा ती होत नाही. बघू शकता तेलात फुटलेली नाही आहे, तेलकट झालेली नाही आहे, चपटी झालेली नाही आहे, छान अशी टम फुगली गेलेली आहे, कलर एकदम सुरेख आलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. आवाजावरून तर तुम्हाला सुरुवातीला समजलं असेल की किती खुसखुशीत आणि तिला टकटक असा आवाज येतोय. तर अशा पद्धतीने आज आपण नाश्त्यासाठी खुसखुशीत अशी मटारची कचोरी बनवून घेतलेली आहे. सोबतच मा कचोरीची चटणीसुद्धा आपण इथे बनवलेली आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा नक्की कमेंट करा. परत एकदा मटारची अशीच रेसिपी घेऊन भेटू. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. आणि आणखी एक उन्हाळा चालू झालेला आहे, यापुढे आपण उन्हाळ्याच्या रेसिपी.